हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुमच्यासुद्धा घरात साफसफाई ही झालीच असेल. काही कपडे असे निघतात ना जे की चांगले असतात, आपल्याला फेकून द्यावे वाटत नाही आणि आपल्याला ते घालायला येतसुद्धा नाही, त्यामुळे पसारा हा भरपूर होतो आणि त्या कपड्याचा उपयोग तर काही होतच नाही. तर आज आपण अशाच कपड्यापासून काहीतरी उपयुक्त असं बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी एक टॉप घेतलेला आहे, तो इस्त्री करून घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला माप हे व्यवस्थित कळेल. तर आपल्या घरात ज्या काही पायपुसण्या असतात ना, त्याच पायपुसणीच्या आकाराने साधारण न मोजताच अंदाजे या ठिकाणी मी हा टॉप कट करून घेतलेला आहे. तर ह्या आहेत लेगिन्स ज्या की थोड्याशा खराब झाल्या होत्या किंवा इलास्टिक पण खराब झालेला असतं, अशा पॅन्ट आपल्याकडे भरपूर असतात. आणि हा जो काही लेगिन्सचा कपडा असतो ना कॉटन, तो खूपच छान असतो, पाणी असं छान होल्ड करून ठेवतो. आता तर पाऊस आहे आणि जे काही आपल्या घरात वापरल्या जाणाऱ्या पायपुसण्या असतात ना त्या जाड असतात बऱ्यापैकी, त्या धुतल्यानंतर सुकतसुद्धा नाहीत आणि त्याचा एक उबट असा वाससुद्धा येतो. तर आज आपण अशाच ह्या कपड्यांपासून एक पायपुसणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी पॅन्टचे लेगिन्सचे असे तुकडे कट करून घेतलेले आहेत आणि वरती लावण्यासाठी हा जो काही चांगला दिसणारा टॉप होता ना त्याचा मी वर लावण्यासाठी तुकडा कट करून घेतलेला आहे. आता ही पायपुसणी आपल्याला दोन्ही साईडने वापरता यावी अशाच पद्धतीने मी या ठिकाणी हे तुकडे ठेवून घेत आहे. साधारण तीन ते चार आपल्याला या ठिकाणी हे तुकडे ठेवायचे आहे. तर किती जाड किती पातळ पायपुसणी करायची संपूर्णतः तुमच्या मनावरती आहे, पण मी या ठिकाणी खूप जाड किंवा खूप पातळसुद्धा केलेलं नाही, जेणेकरून लवकर सुकेलही आणि पाणी छान आपलं या ठिकाणी होल्ड करून ठेवतं. तर कपडे सगळे एकावरती एक मी ठेवून घेतलेले आहेत. खालीवर दोन्हीसुद्धा चांगले दिसणारे थोडे कपडे वा वापरले जेणेकरून आपल्याला दोन्ही साईडने वापरता येईल. आणि आता आपल्याला सगळ्या साईड साईडने अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे आणि जे काही कपडे खालीवर झालं होतं ना तो सुद्धा मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी दोन्ही साईडने छान असं दिसत आहे. तर आता आपण याला क्विल्टिंग करून घेऊया. तर पिना लावून साधारण हे काम करायचं जेणेकरून आपले कपडे हे खालीवर हलणार नाही, छान असं एकावर एक बसून राहतील. तर क्विल्टिंग म्हणजे काय, तर उभ्या आडव्या अशा पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे काय जे काही कपडे आपण एकावरती एक ठेवले होते ना ते मध्ये सुद्धा हलणार नाही, एकदम व्यवस्थित बसतील आणि आपली पायपुसणी दिसायला सुद्धा एकदम छान असा लुक येईल. तर अशा पद्धतीने मी उभ्या आडव्या मापाची काही आवश्यकता नाही, तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही याच्यावरती उभ्या आडव्या तिरक्या टिपा मारून घेऊ शकता. तर दोन्ही साईडने बघू शकता छान दिसत आहे. आता माझ्याकडे अशा पद्धतीचे दोन पट्ट्या होत्या, त्या मी दोन साईडला लावून घेत आहे.
तर हे ऑप्शनल आहे, गरज वाटल्यास तुम्ही लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल. मी ही दोनच बाजूला लावला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही चारही बाजूला लावून घेऊ शकता. तर खूप छान आपली पायपुसणी ही बनून तयार आहे. मुलांना बसकर म्हणून सुद्धा तुम्ही हे देऊ शकता, जेवण करताना, अभ्यास करताना किंवा पायपुसणी म्हणून वापर करा. लवकर सुकेल आणि छान असं कोरडंही राहील. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटलेली आहे मला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने पायपुसणी नक्की बनवून पहा.